नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपली जी डेली स्टडी टार्गेटची पी डी एफची जी बॅच आहे तर ते आता आपण सुरू करतोय. तर याच्यामध्ये तुम्हाला एक्झॅक्टली काय काय मिळणार आहे, या बॅचच्या माध्यमातून आपण काय गोष्टी क्लिअर करणार आहोत, तर त्या गोष्टी आपल्याला सगळ्या व्यवस्थितरित्या क्लिअर करायच्या आहेत. तर याच्या आधीची जी बॅच आपण सुरू केलेली होती कंबाईन राज्यसेवेसाठी, तर ही जी बॅच आहे ती फक्त कंबाईनसाठी राहील, लक्षात घ्या. कंबाईन पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीस गट ब आणि गट क साठी ही बॅच जी आहे ती राहणार आहे. ठीक आहे. तर याच्या आधीची बॅच आपण डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये सुरू केलेली होती, ज्याचा सिलेबस जो आहे तो मे मध्ये संपून गेलेला आहे सगळा. आता जर त्या विद्यार्थ्यांना पुन्हा जर एनरोल करायचं असेल रिव्हिजनसाठी तर तुम्ही याच्यामध्ये एनरोल जे आहे ते करू शकता. बऱ्याच गोष्टी तुम्हाला अजून या बॅचच्या माध्यमातून मिळणार आहेत, त्या कुठल्या कुठल्या गोष्टी असतील, काय राहतील, हे सगळं आपण बॅचमध्ये डिस्कस करणार आहे. जे कोणी बॅचमध्ये असतील त्यांनी ऑलरेडी कॉमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कॉमेंट करा की तुमचा फीडबॅक कशा पद्धतीचे आहे त्या बॅ आपल्या बॅचच्या संदर्भामध्ये. आणि जे आता कोणी नवीन विद्यार्थी जर बॅचला जॉईन करणार असाल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ज्यांना कुणाला स्कोअर इम्प्रूव्ह करायचा आहे कंबाईनच्या पूर्वपरीक्षेमध्ये किंवा तुमची पूर्वपरीक्षा निघण्यामध्ये जर तुम्हाला काही अडचणी येत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या बॅचचा विचार तुम्ही सर्वांनी करावा, जे कोणी या बॅचला जॉईन होण्यासाठी इच्छुक असतील. तर आता सुरुवात करूया. तर बॅच कोणासाठी आहे, तर ज्यांची पूर्वपरीक्षा थोडक्या मार्क्सने हुकते त्यांच्यासाठी बॅच राहील. ठीक आहे. ज्यांना स्टडी टार्गेट कसं बनवायचं आहे किंवा दिवसाची सुरुवात किंवा दिवसाचं नियोजन कशा प्रकारे केलं पाहिजे ते कुणालाच काही माहिती नसेल तर त्यांच्यासाठी बॅच राहील. ज्यांनी लाखो रुपये क्लासमध्ये खर्च केलेले आहेत पण अजून सुद्धा तुमची जर पूर्वपरीक्षा निघत नसेल तर तुमच्यासाठी बॅच राहील. जे चार पाच वर्षापासून अभ्यास करतायत पण पूर्वपरीक्षा निघत नाही त्यांच्यासाठी बॅच राहील. ज्यांचा कॉन्फिडन्स लेवल किंवा आत्मविश्वास कुठेतरी हरवलेला आहे की माझी पूर्वपरीक्षा निघत नाही आहे, आता मी काय करायचं वगैरे, तर त्यांच्यासाठी बॅच राहील. ज्यांनी एक पुस्तक सुद्धा व्यवस्थित वाचलेलं नसेल तर कसं पद्धतीने ते पुस्तक वाचलेलं वाचायला हवं की जेणेकरून आपल्याला त्यामधून स्कोअर आउटपुट जो आहे तो आपल्याला काढता येईल, त्यांच्यासाठी बॅच राहील. ज्यांना कुठून सुरुवात करायची आहे, ज्यांचं मनस्थिती गोंधळलेले जर तुम्ही असाल तर तुमच्यासाठी बॅच राहील. ज्यांना दोन हजार चोवीसच्या परीक्षेतून एखादी पोस्ट हवी असेल तर तुमच्यासाठी बॅच राहील. आणि कितीही मोठा जर तुम्ही क्लास केलेला असेल पण जोपर्यंत तुम्ही स्वतःहून पुस्तक वाचत नाही तोपर्यंत तुम्हाला पोस्ट मिळणार नाही, एवढी गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्याच्यामुळे ही बॅच जी आहे लक्षात घ्या, ही बॅच आपण टोटली तुमची जे काही रेफरन्स पुस्तकं असतील ते व्यवस्थितरित्या कव्हर अप करून घेण्यासाठी ही बॅच राहील. ठीक आहे. त्याच्यामुळं पुस्तकं तर तुम्हाला वाचायचीच आहेत, पुस्तक वाचल्याशिवाय तुम्हाला प्रश्न सुटणार नाहीत. मग तुम्ही किती मोठा क्लास करा, काही करा, जोपर्यंत तुम्ही स्वतःहून पुस्तकं वाचत नाही तोपर्यंत तुम्हाला पोस्ट मिळणार नाही, तुमची पूर्वपरीक्षा सुद्धा निघणार नाही. तर त्यांच्यासाठी बॅच जी आहे ती आपली राहणार आहे. ओके. तर आता बॅच कधीपासून सुरू होणार आहे, तर बॅच आपली जी आहे ती पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून ही बॅच जी आहे ती सुरू होईल.
पंचवीस मे दोन हजार चोवीस पासून. तर या बॅचमध्ये तुम्हाला काय मिळणार आहे, सर्व विषयांचे डेली स्टडी टार्गेट जे असेल ते तुम्हाला मिळतील. ते टार्गेट तुम्हाला त्या त्या दिवशी पूर्ण करायचे आहेत. जोपर्यंत तुम्ही स्वतःला टार्गेट देणार नाही तोपर्यंत तुमचा अभ्यासक्रम जो आहे तो पूर्ण होणार नाही. आणि अतिशय सुंदर पद्धतीने आपण सिलेबस जो आहे तो डिझाईन केलेला आहे, जेणेकरून तुम्ही त्या त्या दिवशीचा जर अभ्यासक्रम व्यवस्थित केला तर कुठलंही तुमच्यावरती दडपण न येता कंबाईनच्या पूर्वपरीक्षेपर्यंत अतिशय सुंदर पद्धतीने तुमचा अभ्यास जो आहे हा पूर्ण होऊन जाणार आहे. आपण पहिले ऑलरेडी बॅच क्लिअर केलेलीच आहे, तर सेकंड बॅचमध्ये जर तुम्ही इच्छुक असाल तर निश्चितपणे याच्यामध्ये एनरोल करून घ्या. तुम्हाला बऱ्याच गोष्टी या बॅचच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहेत. तरी बॅच जॉईन करण्यासाठी काही कंडिशन्स आहेत की तुमच्याकडे काही पुस्तक असणं गरजेचे आहेत. ओके, तर अर्थशास्त्रासाठी कोळंबेंचं पुस्तक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सामान्य विज्ञानासाठी दीपस्तंभ पब्लिकेशनचं पुस्तक इथं वापरावं आणि त्याच्यासोबत जर भस्के असेल तरी सुद्धा चालेल, पण हे पुस्तक तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. राज्यशास्त्रासाठी कोळंबेंचं पुस्तक असणं गरजेचं आहे. पंचायत राजसाठी किशोर लवटेंचं पुस्तक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. भूगोलासाठी सौदी, कोळंबे आणि दीपस्तंभचं पुस्तक हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. कुठलंही असेल तरी चालेल, पण हे पुस्तक तुमच्याकडे असणं गरजेचे आहे. इतिहासासाठी समाधान महाजन, अनिल कठारे आणि गाठाडे यांचे पुस्तक तुमच्याकडे असणं गरजेचे आहेत, कंपल्सरी आहेत. गणित आणि बुद्धिमत्तेला सचिन ढवळेचं पुस्तक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. तर ही पुस्तक वापरून आपण काय काय त्या किती दिवसामध्ये कोणता सिलेबस क्लिअर करणार आहोत हे तुम्ही बॅचला जॉईन केल्यानंतर तुम्हाला समजून जाईल. तर किती दिवसामध्ये कुठल्या ह्या विषयातले कोणते चॅप्टर्स आपल्याला सुरुवातीला पूर्ण करायचे आहेत, कोणत्या त्या कन्सेप्टवरती तुम्हाला भर द्यायचा आहे, बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला बॅचला जॉईन केल्यानंतर तुम्हाला त्या समजून जाणार आहेत. मात्र ही पुस्तकं जी आहेत ती तुमच्याकडे असणं फार गरजेची आहेत, लक्षात घ्या. ही पुस्तकं तुमच्याकडे कंपल्सरी असणं गरजेची आहेत, तरच तुम्हाला डेली स्टडी टार्गेट जे काही मिळेल हे तुम्हाला ह्या पुस्तकामधूनच अवेलेबल करून दिलं जातं आणि तुम्हाला त्या त्या दिवशी त्या त्या चॅप्टरमधले मुद्दे जे आहेत ते तुम्हाला वाचून व्यवस्थितरित्या बनवायचे आहेत, ते पूर्ण करायचे आहेत. आता पहिल्या बॅचच्या विद्यार्थ्यांनी ऑलरेडी सगळे पॉईंट्स क्लिअर करून त्याच्या नोट्स सुद्धा बनवले, तर त्याचा निश्चितपणे फायदा जो आहे तो कंबाईनच्या पूर्वपरीक्षेला होणारच आहे. आणि जर तरी सुद्धा जर तुम्ही अजून तुम्हाला जर भीती वाटत असेल तर तुम्ही नक्कीच बॅच तुम्ही एनरोल करू शकता, तुम्हाला निश्चित या बॅचचा फायदा जो आहे तो होणार आहे. त्याच्यानंतर आता ह्या बॅचमध्ये जर तुम्ही एनरोल केल्यानंतर तुम्हाला कंपल्सरी सहा ते आठ तास अभ्यास करायचा आहे. कंपल्सरी तुम्हाला सहा ते आठ तास अभ्यास करायचा आहे. ही बॅच कधीपर्यंत चालणार आहे तर कंबाईनच्या पूर्वपरीक्षेपर्यंत बॅच जी आहे ती चालणार आहे. आता कंबाईनची पूर्वपरीक्षा कधी होईल तर आता कंबाईनची पूर्वपरीक्षा समजा जूनमध्ये जर ॲड पडली तर आपण कन्सिडर करून चालू की ऑगस्टमध्ये एक्झाम जे आहे ते पूर्वपरीक्षा होऊ शकते किंवा सप्टेंबरला च्या फर्स्ट वीकमध्ये पूर्वपरीक्षा होऊ शकते. हे फक्त जर तरच्याच गोष्टी आहेत, पण आपल्याकडे कमीत कमी एक साठ दिवस आपल्याकडे शिल्लक आहेत असं समजून आणि जास्तीत जास्त एक नव्वद दिवस आपल्याकडे अवेलेबल आहेत असं समजून आपण हे प्लॅनिंग जे आहे ते करणार आहोत. तर या बॅचची फीज किती राहणार आहे तर या बॅचची फीज एकशे पन्नास रुपये महिना या पद्धतीने आपण या बॅचची फीज ठेवलेली आहे. अतिशय कमी कमी फी ठेवलेली आहे आपण याची, एकशे पन्नास रुपये महिना आपण या बॅचची फीज ठेवलेली आहे, लक्षात घ्या. तर ही एकशे पन्नास रुपये जे तुम्ही देणार आहात त्याचं परिपूर्ण युटिलायझेशन जे आहे ते आपण स्टडी टार्गेटच्या बॅचच्या माध्यमातून तुमचा सिलेबस जो आहे तो कव्हर अप करून देणार आहोत. ठीक आहे, पुस्तकच तुमच्याकडे आहेत, वेळ तुमच्याकडे आहे. आता स्टडी स्टडी टार्गेट सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहे. तुमचं काम आता फक्त एक्झिक्युशन करण्याचं आहे. कंपल्सरी तुम्हाला एक्झिक्युशन त्या त्या दिवशी जे टार्गेट आहे ते तुम्हाला करावंच लागेल कसल्याही परिस्थितीमध्ये, तर आणि तरच तुमची पूर्व परीक्षा जी आहे ती शंभर टक्के निघून जाण्याला तुम्हाला मदत होणार आहे. बॅच कुठं होणार आहे? <clears throat> Batch जी आहे ती टेलिग्राम चॅनलवरती आपली बॅच जी आहे ही होणार आहे, लक्षात ठेवायची. ठीक आहे, प्रायव्हेट टेलिग्राम चॅनल बनवलेलं असेल त्याच्यामध्ये तुम्हाला डेली स्टडी टार्गेट, समजा उद्या आपण आता घेणार आहोत तर उद्याचं टार्गेट तुम्हाला आजच मिळेल, जेणेकरून तुमच्या पद्धतीनं तुम्ही कोणी पहाटे उठून जर तुम्ही अभ्यास करत असाल त्या पद्धतीनं तुम्हाला ते टार्गेट फॉलो करायला तुम्हाला सोपं जाईल. ठीक आहे, प्लस तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट सुद्धा माझ्याशी करू शकता आणि जर काही शंका निरसन असेल तरी सुद्धा तुम्ही डायरेक्टली माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकताय. फीस कुठे पेड करायची आहे तरी एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव at the rate I K W I K हा आपला U P I I D आहे. तुम्ही याच्यावरती फी जी आहे ती पेड करायची आहे आणि याचा स्क्रीनशॉट जो आहे फीस पेड केल्यानंतर या व्हॉट्सअप क्रमांकावरती पाठवा. एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव या व्हॉट्सअप क्रमांकावरती स्क्रीनशॉट पाठवल्यानंतर तुम्हाला टेलिग्राम चॅनलची लिंक मिळेल, त्याच्यावरती तुम्ही जॉईन होऊ शकता. ठीक आहे, तर तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही मला कॉल करू शकता डायरेक्टली. एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव हा माझा कॉलिंग क्रमांक आहे आणि व्हॉट्सअपचा क्रमांक आहे. तुम्ही याच्यावरती नक्कीच तुम्ही मला कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकता. मात्र पेड केल्यानंतर तुम्ही स्क्रीनशॉट जो आहे तो तुम्ही पाठवून द्या, तुम्हाला टेलिग्राम प्रायव्हेट टेलिग्राम चॅनलची लिंक जी आहे हे तुम्हाला पाठवली जाईल. तो लक्षात ठेवा, कमीत कमी आपल्याकडे साठ दिवस आहेत आणि जास्तीत जास्त आपल्याकडे नव्वद दिवस आहेत असं समजूनच आपण हे सगळं नियोजन जे आहे ते बनवणार आहोत. त्याच्यामुळं अपेक्षा आहे की सहा ते आठ तास तुमचा अभ्यास जो आहे हा तुम्ही व्यवस्थितरित्या क्लिअर केला पाहिजे आणि बऱ्याचशाच गोष्टी आपण या टेलिग्रामच्या चॅनलच्या माध्यमातून जे आहे ते आपण पूर्ण करणार आहोत. त्याच्यामुळं जर तुमचा कॉन्फिडन्स लेवल कुठेतरी कमी असेल, माझं होईल का नाही जर असे डाऊट असेल तर एकदा तुम्ही जॉईन करून बघा, निश्चितपणे तुमचा कॉन्फिडन्स लेवल वाढल्याशिवाय राहणार नाही. प्लस जे कोणी आपल्या चॅनलवरती ट्वेंटी वन डेचं चॅलेंज फॉलो करत असतील त्यांनी त्या चॅन त्या टार्गेटशी तुम्ही स्टिक राहा. त्याच्यामध्ये फक्त तुम्हाला चॅप्टरची नावं जे आहेत ते सांगितलेले आहेत, पण त्यातले कुठले मुद्दे करायचे आहेत हे डिटेलमध्ये जे आहे ते आपण या डेली स्टडी टार्गेटच्या बॅचच्या माध्यमातून आपण संपवत असतो. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही या बॅचला जॉईन करू शकता सर्वांनी, जे कोणी ट्वेंटी वन डेचं चॅलेंज सुद्धा जे फॉलो करतायत किंवा ज्यांनी ऑलरेडी वाचलेलं पहिलं टार्गेट फॉलो पूर्ण केलं, दुसरं पूर्ण केलंय, आता तिसरं टार्गेट सुरू आहे, तर ज्या ज्यांना कोणाला डीपमध्ये जायचं असेल अजून त्यांनी आपलं हे नक्कीच हा प्रोग्राम जो आहे तो तुम्ही नक्कीच एनरोल याच्यामध्ये करू शकता. ठीक आहे, आणि एकदा तुम्ही जॉईन करून बघा, तुमचा स्कोअर नक्कीच वाढेल, तुमचा आत्मविश्वास देखील नक्कीच वाढेल. आणि इतके जर तुम्ही पैसे क्लासला घालवत असाल आणि जर पूर्वपरीक्षा निघत नसेल तर ते पैसे जे जे जातात तुमचे त्यांना कुठेतरी नक्कीच जे आहे ते तुम्ही एकदा तुमचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे सर्वांना, कारण जोपर्यंत तुम्ही स्वतःहून पुस्तक वाचणार नाही तोपर्यंत तुमचे पूर्व परीक्षा असू दे किंवा मुख्य परीक्षा असू दे तुमचे निघू शकणार नाही. त्याच्यामुळे कन्सेप्ट समजावून घ्या, काय डेली वाचायचे आहे हे आपल्या स्टडी टार्गेटच्या बॅचच्या माध्यमातून पूर्ण होऊन जाईल. इतर सुद्धा तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला नक्कीच व्हॉट्सअप करू शकता. एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही नक्कीच मेसेज करा, तुम्हाला त्याचा रिप्लाय जे आहे तो दिला जाईल किंवा तुम्ही कॉल पण करू शकता. आणि ज्यांना एनरोल व्हायचं असेल त्यांना हा यू पी I D दिलेला आहे, याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा तुम्हाला लिंक उपलब्ध करून देईन, त्याच्यामुळे तुम्ही जाऊन नक्कीच इथे एनरोल करू शकता. ठीक आहे. सो आपली फी जी आहे ती अतिशय कमी आहे, वन फिफ्टी रुपीज आपण याचा चार्ज ठेवलेला आहे. तीस दिवसानंतर पुन्हा तुम्हाला पेड करावं लागेल, म्हणजे दुसरं टेलिग्राम चॅनल ओपन होईल, त्याच्यामध्ये तुम्हाला पुन्हा एनरोल केलं जाईल. मात्र कमीत कमी साठ दिवस, एक दोन महिने किंवा जास्तीत जास्त तीन महिने आपल्याकडे त्या तीन महिन्यामध्ये आपल्याला सगळा सिलेबस जो आहे, सगळी पुस्तकं जी आहेत ते पुन्हा एकदा रिवाईज करायची आहेत व्यवस्थितरित्या. त्यामुळं जर कुणी तुम्ही आधीच्या पहिल्या बॅच स्टडी टार्गेटच्या बॅचला असाल तर तुम्ही तुम्ही सुद्धा रिव्हिजनसाठी ही बॅच जी आहे ते नक्कीच तुम्ही जॉईन करू शकता. ठीक आहे. तर नक्कीच तुम्ही सर्वांनी बॅच जॉईन करा, जास्तीत जास्त जॉईन करा. जे पहिले येतील त्यांना पहिल्यांदा ॲडमिशन मिळेल, लक्षात घ्या, कारण लिमिटेड स्टुडंट असतील तर लक्ष द्यायला थोडंसं बरं पडतं. जास्तीत जास्त जर एनरोलमेंट व्हायला लागेल तर कुठेतरी मग आपल्याला ॲडमिशन थांबवावे लागतात. त्याच्यामुळे लवकरात लवकर सर्वांनी या बॅचला नक्कीच एनरोल करून घ्यायचा प्रयत्न करा. ठीक आहे. आणि एक योग्य डिरेक्शनने पूर्वपरीक्षा काढण्यासाठी शंभर टक्के सर्वांनी प्रयत्न जो आहे हा करायचा आहे. आणि करतानाच अशा पद्धतीने करा की पूर्व परीक्षा आणि मुख्य परीक्षेचा जो दुसरा पेपर आहे कंबाईनचा, तो याचा सिलेबस जवळपास सारखाच आहे. त्याच्यामुळे पूर्व परीक्षेतून मॅक्झिमम तुमच्या मुख्य परीक्षेत दुसरा पेपर कसा होईल यासाठीच तुम्हाला प्रयत्न जे आहेत ते व्यवस्थितरित्या करायचे आहेत. आणि मुख्य परीक्षेला सुद्धा तुम्ही तीच पुस्तकं वाचताय, त्याच्यामुळे करतानाच पुस्तक अशा पद्धतीने करा की ज्यामधून काही जरी प्रश्न पडला तरी आपला प्रश्न चुकता कामा नये. ठीक आहे. तर नक्कीच तुम्ही या बॅचचा विचार करू शकताय. बॅचमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी एक्क्याण्णव पंच्याहत्तर डबल सेहेचाळीस एक्क्याण्णव at the rate I K W I K आपला यू पी I D आहे. त्याच्यानंतर तुम्ही पे केल्यानंतर स्क्रीनशॉट जो आहे हा त्याच व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही पाठवून द्या, तुम्हाला बॅचमध्ये जे आहे ते ॲड केलं जाईल. आणि बॅच जे आहे ते आपली पंचवीस मे पासून सुरू होईल. ठीक आहे, पंचवीस मे पासून सुरू होईल. पंचवीस मे पासून पुढच्या एक साठ ते नव्वद दिवसामध्ये आपल्याला ही सगळी पुस्तकं जी आहेत ती व्यवस्थितरित्या वाचून संपवायची आहेत. व्यवस्थितरित्या टार्गेट तुम्हाला मिळेल जाईल, प्रत्येक विषयाचं तुम्हाला टार्गेट मिळेल. ठीक आहे, असं नाही की कुठल्या तरी एक विषयाचं तुम्हाला टार्गेट मिळेल मग नंतर दुसरं, तसं नाही होणार. सगळ्या विषयांचे सग डेलीच्या डेली तुम्हाला टार्गेट्स मिळतील. मॅथ्स अँड रिझनिंगचं फक्त तुम्हाला चॅप्टरचं टार्गेट मिळेल, मात्र जे जी एचे सब्जेक्ट आहे त्याचं तुम्हाला कन्सेप्ट्स मिळतील, म्हणजे पॉईंट्स मिळतील तुम्हाला. ते ते पॉईंट्स डेलीच्या डेली वाचायचे आहेत. सांगितलेले पॉईंट डेलीच्या डेली करा, म्हणजे तुम्हाला जास्त प्रेशर सुद्धा तुमच्यावरती येणार नाही. आणि पुस्तक पहिल्यांदा सगळी अवेलेबल तुमच्याकडं करून घ्या. तरी फक्त कंबाईनसाठी बॅच राहील, लक्षात घ्या. ज्यांना कोणाला एनरोल करायचं असेल त्यांनी नक्कीच तुम्ही एनरोल करू शकता. ओके, तर भेटूया पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.